मित्रांनो, व्हिडिओ नंबर 204. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा विषय काय ते. मित्रांनो, आजचा विषय आहे थंडीत पॅनिक अटॅकचा जास्त धोका असतो. कसं ते बघूया. पॅनिक अटॅक एक मानसिक व्याधी असून यात माणूस ज्ञात वा अज्ञात कारणामुळे अचानक घाबरतो. या स्थितीला पॅनिक अटॅक म्हणतात. पुढे बघूया. कोरोना व्हायरसच्या नंतरच्या स्थितीत लोकांमध्ये पॅनिक अटॅकच्या केसेस वाढल्या आहेत. ही व्याधी टाळण्यासाठी विशेष करून थंडीत नैराश्य आणि भीतीपासून स्वतःला जपायला हवे. छान. पॅनिक अटॅक आणि फोबिया हे दोन प्रकार आहेत, त्यात काय ते बघूया. फोबियात माणूस विचित्र विचारात सापडून एखाद्या विशिष्ट व्यक्ती, वस्तू, परिस्थिती आणि वातावरणाला खूप जास्त घाबरतो. फोबियात पॅनिक अटॅकची लक्षणे दिसू शकतात, पण अटॅक एखाद्या खास गोष्टीच्या भीतीशी संबंधित नाही. याचे एक कारण नैराश्य आहे. पॅनिक अटॅक अचानक उद्भवलेल्या परिस्थितीनेही होऊ शकतो. काय आहे कारणे बघूया. शारीरिक कारणे काय बघूया. काही रोगही पॅनिक अटॅकचे कारण बनू शकतात. उदाहरणार्थ हार्ट अटॅक व हार्ट विकारासंबंधित समस्या व कॅन्सर आणि इतर पॅनिक अटॅकची शक्यता वाढते. तसेच थायरॉइडमुळे असे होऊ शकते. बापरे. मानसिक काय? यामध्ये मनावर भीतीचे सावट पसरवणारे मनोविकार, वातावरण आणि स्थिती असते. वैवाहिक जीवनात घटस्फोट, भांडण, जळजळी, जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, नोकरी जाणे वा जाण्याची भीती या आर्थिक नुकसान पॅनिक अटॅकचे कारण होऊ शकते. हे लहान सहान गोष्टीमुळे अस्वस्थ होतात, त्यांच्यावरही हा धोका वाढतो. सामाजिक काय? एकाकीपणा पॅनिक अटॅकचे मोठे कारण आहे. एकाकीपणा हे पॅनिक अटॅकचे मोठे कारण आहे. आपल्या मनातील भीती वा गोष्टी आपल्या आपल्या माणसासमोर मांडू न शकणे, जोडीदारासोबत संभाषण न होणे भविष्यात पॅनिक अटॅकचे कारण बनू शकतो. काहींना गर्दी, लिफ्टसारख्या बंद जागी दीर्घकाळ राहिल्यामुळे पॅनिक अटॅक येऊ शकतो. बापरे. पॅनिक अटॅक आणि nervous system. Panic attack समजवण्यासाठी ज्याप्रमाणे नर्व्हस सिस्टीमबाबत जाणणे आवश्यक आहे. मज्जा प्रणालीचे तीन प्रकार आहेत. पहिली केंद्रीय मज्जा प्रणाली, सेंट्रल नर्व्हस सिस्टीम, जी आपल्या शरीराचे विविध अवयव व त्याचे संचलन नियंत्रित करते.
दुसरी पॅरासिम्पॅथेटिक नर्वस सिस्टम, जी आपल्या शरीराच्या असहज क्रियावर ताबा ठेवण्याचे काम करते व तिसरी सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम, ज्यावर माणसाचे नियंत्रण नसते. उदाहरणार्थ हृदयाची धडधड, श्वसन आणि तोंडात लाळ येणे इत्यादी. पॅनिक अटॅकमध्ये मेंदू सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीम सक्रिय करतो, त्यामुळे शरीरावर पॅनिक अटॅकची लक्षणे प्रकट होतात. Very good. आता एक आणखीन छोटंसं बघूया. थंडीत हार्ट अटॅक वाढण्याची कारणे कोणती आहेत? जेव्हा धमन्यांचा अंतर्गत भिंतीवर रक्तप्रवाहाचा दाब 140/90च्या पुढे जातो, तेव्हा ती स्थिती उच्च रक्तदाबाची मानली जाते. हार्ट असोसिएशन्स आणि इंडियन स्ट्रोक असोसिएशन्स नुसार उच्च रक्तदाब हार्ट आणि स्ट्रोकचे एक प्रमुख कारण आहे. यानुसार उन्हाळ्याच्या तुलनेत हिवाळ्यात हार्ट अटॅकच्या केसेस सुमारे 26% आणि स्ट्रोकच्या केसेस 32% एवढ्या जास्त वाढतात. बापरे. अमेरिकन हार्ट असोसिएशननुसार हिवाळ्यात इतर मोसमाच्या तुलनेत रक्तात जास्त घट्टपणा येतो, ज्यामुळे गुठळ्या, क्लॉट बनू लागतात. हार्ट अटॅक आणि स्ट्रोकच्या बहुतेक केसेस रक्ताच्या गुठळ्या झाल्यामुळेच होत असतात. अशा गुठळ्या हृदय आणि मेंदूच्या धमन्या व रक्तवाहिन्यांचा मार्ग अडवतात. बापरे. जो कालांतराने हार्ट अटॅक व स्ट्रोकचे कारण होतो. तापमान कमी होण्याचे दुष्परिणाम हृदयाच्या धमन्या, कोरोनरी हार्ट आर्टरीज वरही होतो, ज्यामुळे त्या आकसतात. अशा स्थितीत रक्ताभिसरणाच्या काळात पसरवण्याच्या अंतर्गत भिंतीवर रक्ताचा दाब जास्त वाढतो. ही स्थिती उच्च रक्तदाब वाढवतो. अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.